जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी जुलै 14 रोजी मामाच्या चरणी जाऊन साकडे घालणार, आम्हाला वाऱ्यावरती सोडू नका, हक्काची भाकर मिळण्याकरिता मुंबईच्या आझाद मैदानावर 50 हजाराहून अधिक मुख्यमंत्री युवा कौशल योजनेतील प्रशिक्षणार्थी आपल्या न्याय हक्कासाठी छत्री आंदोलन करणार. नंदुरबार येथे मुख्यमंत्री युवाकार्य प्रशिक्षणार्थींचा जिल्हास्तरीय मेळावा हभप तुकाराम बाबा महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मेळाव्यास जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेतील लाभार्थी उपस्थित होते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेतील राज्यभरातील 1,34,000 भाचे 14 जुलै रोजी आपले मामा असलेल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे आपल्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी एकछत्री मोर्चो काढणार आहे. आपल्याला दिल्या जाणाऱ्या मानधनात आंदोलनासाठी आपल्याकडे टाकण्यासाठी तंबू बांबूचे पैसेही नसल्याने, फक्त पावसात छत्री घेऊन आंदोलनाची निर्धार या प्रशिक्षणार्थींनी केल्याने या मोर्चाला छत्री मोर्चा नाव देण्यात आले असून, यासाठी राज्यभरातून 50 हजारांहून अधिक मुख्यमंत्री युवाकार्य प्रशिक्षणार्थी मुंबईत दाखल होणार असून, आपल्या कंत्राटाची मुदत वाढवून देण्याची माफक मागणी त्यांनी केली आहे. निवडणुकीआधी राज्यातील युवा वर्गाला आपल्याकडे वळविण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवाकार्य प्रशिक्षणार्थी आता या योजनेतील फक्त कार्यकाळ वाढवून आपल्या हाताला काम राहावे यासाठी सोमवारी जुलै 14 रोजी आझाद मैदानावर छत्री मोर्चा काढणार आहे. राज्यभरात हंप तुकाराम बाबा महाराज मठाधिपती श्रीसंत बागडेबाबा मठ सांगली यांच्या नेतृत्वात मेळावे घेतल्यानंतर राज्यातील शेवटच टोक मानल्या जाणाऱ्या नंदुरबारमध्ये संत गजानन बाबा मंदिरात शेवटचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला राज्यभरातील पदाधिकाऱ्यांसह जिल्ह्यातील योजनेतील 5 हजारांहून अधिक प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. सरकारने अवघ्या 6,000 मानधनात सुरुवातील 6 महिने आणि नंतर 5 महिने वाढवून 11 महिने या प्रशिक्षणार्थींना राबवून घेतले. मात्र आता त्यांची मुदत पूर्ण होत असल्याने नेमकं करायचं काय, असा त्यांच्या पुढे प्रश्न आहे. निवडणूक काळात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेतील प्रशिक्षणार्थींना त्याच ठिकाणी काम चांगले वाटल्यास पुढे अनुभवानुरूप नोकरीच्या संधीचे देखील वक्तव्य केले होते. मात्र आम्हाला कायमस्वरूपी नव्हे तर फक्त कंत्राटी पद्धतीनेच देता, त्या 6,000 मानधनावरच आणखीन कार्यकाळ वाढवून आमच्या हाताला काम द्या, अशी या योजनेतील प्रशिक्षणार्थींची मागणी आहे. राज्यात सर्व विभागाचे आकृतीबंध तयार करण्याचे काम सुरू आहे. यातून राज्यातील शासकीय विभागात 2,57,000हून अधिक पद रिक्त आहेत. त्यापैकी शासकीय पदे ही 1,37,000 आहे. त्यामुळेच राज्यातील मुख्यमंत्री युवाकार्य प्रशिक्षणार्थी योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांची आहे त्या 6,000 मानधनात वापर केल्यास राज्याच्या तिजोरीवर भरही पडणार नसून यातून शासनाच्या रिक्त पदांची निकड देखील भागणार आहे. मुळातच या प्रशिक्षणार्थीचा पगार करण्यासाठी शासनाने 850 कोटींची नियोजन देखील केलं होत. असं असताना गेली 6 महिने यांना त्याचा मानधनही मिळाले नाही. त्यामुळेच नेहमीच सकारात्मक राहिलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे याबाबत सकारात्मक निर्णय घेतील अशी अपेक्षा आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या सांगली जत येथील हंप तुकाराम बाबा यांनी मेळाव्याप्रसंगी व्यक्त केला आहे. अन्यथा 20 तारखेपासून राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे प्रशिक्षणार्थी आमरण उपोषण करतील, असे देखील ते म्हणालेत. विशेष म्हणजे मुंबईत आंदोलनासाठी येणारे हे सर्व प्रशिक्षणार्थी बस, रेल्वे गाड्यांनी येणार असून आंदोलनानंतर मात्र आपापल्या गावी पायी परतण्याचा निर्धार देखील त्यांनी जाहीर केला आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेनंतर राज्यातील भांच्यांचा समाविष्ट करण्यात आलेल्या या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी भांच्यांना माम्मानी वाऱ्यावर सोडू नका, अशी मागणी त्यांच्याकडून होताना दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्यांच्यामुळं आजच्या कार्यक्रमाला बघा, महाराष्ट्रामध्ये किती रोजगारी बेरोजगारी आहे. ॲव्हरेज जर बघितलं तर भरपूर बेरोजगारी आहे. पुरुषांचं प्रमाण महाराष्ट्र या योजनेच्या माध्यमातून सरकारला रोजगार मागू पाहतोय. सोडून राज्य आमचे इतरास दान करता. ऐका, लक्षात घ्या सगळ्यांनी. सोडून राज्य आमचे इतरास दान करता, वाट्यास आमच्या फक्त दगडी प्रदान करता. दिसते ईश्वराला सरकार वागणे हे, बकऱ्या समान आमचा फसवून खून करता. हा खून आम्ही फसवून देणार नाही, हा खून आम्ही आमचा होऊन देणार नाही. आम्ही सुशिक्षित आहोत आणि आम्हाला आम्हाला न्याय घ्यायचं कसं हे आपल्याला सगळ्यांना माहिती. आपण संघर्ष करतोय आणि सरकारला जाब विचारतोय. या 6 महिन्याच्या नंतर, 5 महिन्याच्या नंतर, आता याच्यानंतर काय करायचं याच्याबद्दल शासनाला आपण जाब विचारतोय. विश्वास ठेवा, बाबासाहेब नेतृत्व आपल्याला लाभलंय, ते आपलं भाग्य आहे. बाबा आपल्याला रोजगार देण्याच्या उद्देशानं एवढं मोठं प्लॅनिंग करत आहेत. आज महाराष्ट्रभर दौरा केलं. बाबा, 6 महिने संपत होते त्यावेळेस आपण पायी दिंडी काढणार. त्या पायी दिंडीला प्रत्येक व्यक्ती जिव्हाळ्याशी जपणारे बाबा आहेत, त्याला फोन करून विचारणारे बाबा आहेत, त्याला आपलंसं करणारे बाबा आहेत. आणि हे बाबांचं मोठेपणा नाही, तर बाबांनी हे कमवलेले आपल्यासारखे एक सर्वसामान्य बेरोजगार युवक आहेत. तरी बाबासाठी यासाठी जोरदार टाळ्या वाजवलं पाहिजे.
रोजगार उपलब्ध करून द्यायला हे सरकार आहे, धावपळ करत आहे. तर निलेश वसावे साहेबांचं कौतुक करत असताना आहे, पिक्चर अभी हमको दोनों को बाकी है.
पण हे सगळं असताना देखील माणसातला देव बघा असे सांगणारे राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न बागडे बाबांचा विचार मनामध्ये जेव्हा निर्माण झाला, तेव्हापासून आतापर्यंतच्या कालावधीमध्ये समाजासाठीच काहीतरी करायचं म्हणून 2010 पासून मी आतापर्यंत सामाजिक उपक्रम, लोकवर्गणी नाही, पैसे कुणाकडून गोळे केले नाहीत, आतापर्यंत पावती फाडलेली नाही. जर GR नाही निघला तर आम्ही मुंबईच्या दिशेनं पायी चालत येऊ आणि जर GR निघाला तर मुंबईमध्ये नाही तर देहूमध्ये आनंद उत्सव करू. तर ह्या पद्धतीच्या अनुषंगाने आपण मुंबईच्या दिशेने निघालो. आपण ज्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं 5 महिने मुदतवाढ भेटेल, पण 5 महिन्यानंतर पुन्हा काम मिळणार नाही, हेही सांगितलं. खरं आहे का? खरं आहे का? 5 महिन्यानंतर काम भेटणार? पण मी सांगतो, 5 महिने काय, जगाच्या पाठीवर तुम्हाला कुणीच कामावरून काढू शकत नाही. सरकारला एकच सवाल करायचा आहे. आपण बघता बघता 11 महिने निघून गेले आणि 11 महिने निघून गेले. आता उद्या जी 14 तारखेला मोर्चा आहे, उद्या 14 तारखेला जी विचारणा आहे, सरकारला हे दाब विचारायचं आहे. बघता बघता 9 महिने 11 महिन्याचा कालावधी संपतोय आणि 11 महिन्यानंतर परत शिक्षणातून राहायचं की घरी जायचं की नेमकं करायचं काय, ह्या कागदाचं काय करायचं, हा जाब विचारण्यासाठी आपण पुढली दिशा ठरवतोय. एवढ्यावरतीच आपण थांबणार नाही, जोवरपर्यंत आपली हक्काची भाकर आपल्याला उपलब्ध होत नाही. जगाच्या पाठीवर जो शब्द मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे, त्यांनी सांगितलं सरसकट जॉईनिंग करून घ्या. ज्यावेळेस जॉईनिंग करत असताना ज्या अनुषंगाने जे मुलं लागली त्यावेळेस वय माझं 35 वर्ष होतं, 35.5 होतं, तरी देखील मला घेतलं. आज माझं 35 संपलेलं आहे, 36 आहे, मला जॉईनिंग करून घेत नाही, चालणार नाही. ज्या तारखेला तुम्ही जॉईन झाला तीच तारीख ग्राह्य धरली जाईल, हाही मुद्दा त्या ठिकाणी आपण मांडणार आहोत. गेंडऱ्याच्या कातडीचा आहे, त्यांना दयामाया नाही. मग सरकार एवढ्यामध्ये आम्हाला हरवून टाकेल, मग पुढली तयारी कशी असेल, पुढली पद्धत कशी असेल? जर समजा मला जानेवारी महिना आता तुमचं चालू आहे आणि चालू असताना तुमच्या लोकांना काम चालू आहे, पण चालू असताना शिक्षक असतील त्या शिक्षकांच्यासाठी मला रस्त्यावर उतरावं लागेल, तेव्हा हे ग्रामपंचायतची मंडळी फुटून बाजूला जातील आणि तेव्हा काय करणार आपण? मग आपण जेव्हा खीर तेव्हा पोळ्या करून चालणार आहे. ज्या भागामध्ये माझी आदिवासी भागामध्ये अनेक असणारी तरुण मुलं, त्या प्रत्येक माणसाची व्यथा मी ऐकली की एका एका किलोमीटर नव्हे तर 4-4 किलोमीटर अंतरावरती एक एक घर आहे आणि त्या घरामधून एका आवाज दिला तर त्याच्यापर्यंत आवाज पोहोचत नाही. असा तालुका, एक दुर्मिळ तालुका आणि शेवटचा जिल्हा असणारा हा नंदुरबार जिल्हा. खरोखरच तुम्हाला कामाची गरज आहे, पण आपल्याला धागा धरून जायचं आहे. मला तर असं वाटतंय की 100% एकनाथ शिंदे साहेबांची तारीख लवकर घेऊन तो कार्यक्रम नंदुरबारमध्ये जिल्ह्यामध्ये जातो आणि इथंच या 36 जिल्ह्याची सांगता आपण इथंच केलेली आहे. सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
100% या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेचे जे विद्यार्थी आहेत, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी नंदुरबारमध्ये मुलं उपस्थित आहेत. त्या मुलांच्या हक्काची भाकर मिळावी. माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडका भाऊ योजना ही महाराष्ट्रामध्ये आणली आणि ती आणल्यानंतर पुन्हा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून 5 महिने मुदतवाढ भेटली. पण हे होत असताना 5 महिन्यानंतर पुन्हा तुम्हाला रोजगार उपलब्ध होणार नाही अशाही पद्धतीने त्या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. पण जेव्हा निवडणुकीच्या काळामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी मुलं काम करतील त्या ठिकाणी त्यांना कायमचा रोजगार उपलब्ध करून देऊ, अशाही पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलं होतं. पण तरी देखील या मुलांना पुन्हा टांगती तलवार यांच्यावरती निर्माण आहे. म्हणून आम्ही राज्यव्यापी आज इथून पुढच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन तर करणारच आहे, पण आता आम्ही छत्री मोर्चा उद्या 14 तारखेला आझाद मैदान येथे भव्य दिव्य असं 50,000हून अधिक मुलं त्या ठिकाणी प्रशिक्षणाला उपस्थित राहतील आणि मंत्रालयाला घेरावा घालून माननीय मुख्यमंत्री साहेबांना साध्या पद्धतीनं मामाच्या चरणी जाऊन हे भाचे लोक साकडे घालतील की आम्हाला वाऱ्यावरती सोडू नका आणि तो प्रसंग येऊ नये म्हणून माझी माननीय मुख्यमंत्री साहेबाला मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेचा महाराष्ट्र प्रमुख या नात्यानं सरकारला विनंती करतो, ही वेळ या मुलांचा अंत बघू नका. पाठीमागं बघा, एक आशा त्यांची किती मोठ्या प्रमाणात आहे की बाबा कुठेतरी आमचं चांगलं होईल, भलं होईल. आणि ह्या मुलांनी ज्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक विश्वास ठेवला की आपलं कुठेतरी कल्याण होईल, पण कुठेतरी ते अंधारामध्ये जाताना दिसतंय. म्हणून माझा सरकारला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की ह्या मुलांच्यावरती टांगती तलवार न करता त्यांना हक्काची भाकर मिळण्यासाठी तुम्ही खरोखर त्यांना पदरात घ्या. मामा भाच्याला वाऱ्यावर सोडू नका.